मुळात कसं आहे की मी सिनेमासृष्टीत आलो ते त्यांच्यामुळे आहे. ते माझे गुरु आहेत. 94 साली मला पहिल्यांदा सिनेमात माझा प्रवेश झाला यशवंत नावाचा, तो nana patekarांमुळे. त्यांनी मला सिनेमात कामही करायला लावलं, नंतर डिरेक्शन डिपार्टमेंटमध्येही काम करायला लावलं. ते म्हणाले हे समजून घे, कारण नाटक वेगळं असतं, सिनेमा वेगळा असतो, तुला तो समजणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी तुला कष्ट घ्यावे लागतील. तर ते आणि मी यशवंतला असिस्टंट डिरेक्टर होतो. आणि नामची सुरुवात अशी झाली होती की मी एकदा रियालिटी शो करत होतो, जज होतो मी, आणि त्यावेळी त्यांचा फोन आला. ते म्हणाले की अरे मी खूप अस्वस्थ आहे फार, मराठवाड्यात विदर्भात शेतकरी आत्महत्या होत आहेत, तर मला काही मदत करायची आहे, तर तू माझ्या वतीने, तुझं तिकडे एरिया असल्यामुळे, मराठवाड्यातला मी असल्यामुळे ते म्हणाले तू करशील का हे? तर मी म्हटलं मला पण मदत करायची आहे. पण मग मी त्यांना तेव्हा असं सांगत होतो की तुम्ही आलात तर मी हे करतो. तर ते म्हणाले नाही नाही, त्याचा गाजावाजा नाही करायचा, नाही तर मदत 2 रुपयाची आणि कार्यक्रम 2 लाखाचा, ह्याला काही अर्थ नाही. तर मी त्यांना असं म्हणालो की नाही, आपल्या देण्याला मर्यादा आहे, पण शेतकऱ्यांचं दुःख हे समाजासमोर येणं किंवा त्याला चळवळीचं स्वरूप प्राप्त होणं हे तुमच्या येण्यामुळं होऊ शकतं असं मला वाटतं. आणि मग एका टप्प्यावर त्यांना ते पटलं. मग आम्ही पहिला बीडचा जो कार्यक्रम केला तेव्हा ते उपस्थित राहिले आणि त्यानंतर त्यांना त्या समस्येचं गांभीर्य लक्षात आल्यानंतर नाम फाउंडेशनची स्थापना त्यांनी केली. म्हणजे मी अंशतः त्यातला जबाबदार व्यक्ती आहे. त्याचे खरे सूत्रधार नानाजी स्वतः आहेत, कारण खूप संवेदनशील आणि खूप मी त्यांना जसं बघितलंय की एखाद्या समस्येविषयी ते म्हणाले की हे अरे 1-2 अशा कार्यक्रमांनी ही काही समस्या सुटण्यासारखी नाही आहे, आपल्याला जमेल तेवढी वर्ष आपण हे करू, तुझी तयारी आहे का? मी म्हटलं हो. शेवटी आपल्या गुरुजींनी आपल्याला विचारणं आणि आपण होकार देणं यासारखा आनंदाचा भाग नाही. तर आता गेली 10 वर्ष झाली नाम फाउंडेशनचं काम महाराष्ट्रातल्या यावर्षी जेव्हा पावसाळा सुरू होईल त्यावेळी 1000 गावांमध्ये पूर्ण झालेलं असेल आणि जवळपास आतापर्यंत 7.8 TMC एवढं पाण्याचं काम, केवळ पाण्याचं काम नाम फाउंडेशनने महाराष्ट्रभरात केलंय. आता बाहेर पण नाम फाउंडेशन पोहोचलेलं आहे. राजस्थान असेल, जम्मू काश्मीर असेल, बऱ्याच ठिकाणी, मध्य प्रदेश असेल, अशाही ठिकाणी नामचं काम चालू आहे.